जिल्हा परिषद शाळा साक्री, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. इयत्ता सातवी, पाठ पाचवा, भांड्यांच्या दुनियेत कलही म्हणजे काय, पान क्रमांक 24. व्हिडिओ निर्मिती Pournima Fegade. स्वयंपाकघरातल्या जुन्या तांब्याच्या आणि पितळ्याच्या भांड्यांची जागा जशी स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली, तसतशी कल्हई आणि कल्हईवाले दुर्मिळ होत गेले. तांब्या पितळ्यांची भांडी चकचकीत करून त्यावर कथील धातूचा थर लावण्याचे काम हे कल्हईवाले करत. गल्ली गल्लीतून फिरून कल्हईवाला अशी आरोळी ठोकल्यानंतर एखाद्या झाडाखाली कल्हईवाला त्याचे दुकान थाटत असे. तांब्याच्या भांड्यात आंबट किंवा आम्लधर्मी पदार्थ बनवले असता त्यांच्यात रासायनिक प्रक्रिया होऊन अन्न बिघडण्याची शक्यता निर्माण होते. काही वेळेस अन्नाची चव बिघडते, तर काही वेळेस अन्नपदार्थांच्या रंगात बदल होतो. त्यातून विषबाधा होण्याचा धोका संभवतो. हे टाळावे म्हणून तांब्याच्या आणि पितळ्यांच्या भांड्यांना आतून कलई केली जाते. जमिनीत छोटा खड्डा खणून त्यात भट्टी तयार केली जाते. त्यातील विस्तवावर भांडे आतल्या बाजूने तापवले जाते. विस्तवावर भांडे उपडे मारून ते तापवले जात असते. भांडे तापल्यावर पांढऱ्या रंगाची नवसागरची म्हणजेच अमोनियम क्लोराईडची भुकटी वापरून भांडे आतल्या बाजूने घासून स्वच्छ लख्ख केले जाते. हे करताना पांढरा उग्र वासाचा धूर तयार होतो. भांडे गार होण्यापूर्वीच कथील म्हणजे टीन धातूचा छोटा तुकडा भांड्यात टाकला जातो आणि कथील हा मऊ लकाकणारा निळसर पांढऱ्या रंगाचा उपयुक्त धातू आहे. तो पटकन वितळतो. अतिशय कौशल्याने कल्हईवाला तो वितळलेला धातू पटकन भांड्यात सर्वत्र पसरवून त्याचा लेप देतो. संपूर्ण भांडं घासून स्वच्छ चकचकीत तयार होते.
अशा रीतीने भांड्याला पूर्णपणे तो लेप दिला जातो. भांडे थंड करण्यासाठी ते थंड पाण्यात टाकले जाते. अशा या कल्हई केलेल्या भांड्यात बनवलेले जेवण हे शरीरासाठी अपाय करत नाही. म्हणून दर काही महिन्यांनी तांब्या पितळ्याच्या भांड्यांना कल्हई करणे गरजेचे असते.